आणि आता आणखी एक महत्त्वाची बातमी, आंबेडकर महायुतीत आल्यास मंत्रीपद देऊ, केंद्रीय मंत्री Ramdas Athawale यांनी असा प्रस्ताव ठेवलाय. केंद्रीय मंत्री Ramdas Athawale यांनी वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांना मंत्रिपदाचा प्रस्ताव दिलाय. वंचितनं जरा सकारात्मक विचार करणं गरजेचं आहे असं म्हणत ते महायुतीत आले तर त्यांच्या मंत्रिपदासाठी मागणी करेन असंही आठवले यांनी म्हटलं.
जर एक पक्ष सगळ्या जातींना आणून पक्ष रेकग्नाइज होत नाही आहे तर अशा सगळ्या जागा लढून उपयोग काय आहे? त्यामुळे वंचितने कुठंतरी ऍडजस्टमेंट करणं अत्यंत आवश्यक आहे. वंचितने आमच्या महायुतीसोबत येणं अत्यंत आवश्यक आहे आणि ते जर आले तर त्यांना सत्तेचा फायदा होईल. ते जर आले, प्रकाश आंबेडकर जर आले तर मला जरी मंत्री नाही केलं तरी चालेल, पण प्रकाश आंबेडकरांना मंत्री करा ही मागणी मी करेन आणि त्यांनी आमच्या महायुतीसोबत यावं असं त्यांना आपलं निमंत्रण आहे.